गेल्यामुळं ती योजना पुढं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाठपुरावा करायला पाहिजे होता त्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्याकडून कुठलाही पाठपुरावा नाही. तुम्ही बघितलं असेल की अधिवेशनात एका प्रश्नाला उत्तर देताना तत्कालीन संबंधित मंत्र्यांनी फक्त उत्तर दिल्यानंतर इथून सिद्धेवाडीपासून मंगळवेढ्यापर्यंत मिरवणुका निघाल्या, हार तुरे फुले त्या ठिकाणी जेसीबी मधून उधळले गेले. परंतु आठवड्यातून होणारी योजना आज किती वर्ष झालं ती पूर्ण होते आहे. आणि म्हणून आज देखील जो लोकांच्या मध्ये दिशाभूल पसरवली जाते की मंजुरी मिळाली, त्या मंजुरीतली जर तुम्ही तारीख बघितली, मी सुद्धा तुम्हाला त्या पत्राची प्रत्येकाला कॉपी देऊ शकतो. दोन हजार सोळाच्या शासकीय निर्णयानुसारच आहे. दोन हजार एकवीस नंतर सिंगल एक बैठक लोकप्रतिनिधी या पाण्याच्या संदर्भात घेऊ शकले नाहीत. हे दुर्दैव या मतदारसंघाचं आहे. आणि म्हणून फक्त चुकीचं सांगून लोकांमध्ये दिशाभूल अफवा पसरवायची आणि वेळ मारून न्यायचं धंदे काय लोकांच्याकडून सुरू आहे. परंतु लोक हुशार आहेत, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं. ते जरी आज बोलत नसतील तर उद्या मतदानाच्या स्वरूपातून ते नक्की त्या ठिकाणी दाखवून देतील, हा विश्वास मला.
corridor च्या संदर्भात काय भूमिका आहे तुमची? कारण नाना आक्रमक असायचे.
कॅरिडोरच्या संदर्भात दोन हजार नऊ पासून नानांनी या शहरातली एक वीट पडू देणार नाही म्हणून त्यांनी जे शब्द यातल्या पंढरपुरातल्या नागरिकांना दिला होता तो शब्द त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी पार पडला. pandharpur शहरातली एक वीट देखील हलू द्यायची नाही. सर्वसामान्य नागरिक असतील, इथं दुकान चालक असतील, सर्वसामान्य कुटुंबाला कुठलाही त्रास अन्याय होऊ द्यायचा नाही, त्यांनी घेतलेला शब्द होता. कॅरिडोरच्या संदर्भात आपल्या मंदिर परिसरात ज्या ज्या मिटिंगला आहेत त्या मिटिंगला मी देखील तिथं उपस्थित होतो. फक्त आज काही चुकीची माणसं किंवा लोकप्रतिनिधीचा लोकप्रतिनिधी हा मतदारसंघातल्या सर्वसामान्य नागरिकांचं कवच कुंडल असतो. एखादी अडचण आली तर उठाव करून रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीची असते. पण लोकप्रतिनिधीच या corridor व्हावा म्हणून एकीकडे अंतर्गत त्यांचा त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त करून जर त्या ठिकाणी विकास करणार असेल तर भविष्यकाळात कॅरिडॉरच्या विरोधात रस्त्यावरती आणि त्या लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी नानांनी जो दिलेला शब्द आहे तो पूर्ण करण्यासाठी आम्ही इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या सोबत आहोत.
माझे.